2 टीम सेमीफायनलमध्ये, 3 टीमा झालेल्या आहेत सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर. आता 3 टीमामध्ये आहे लढाई, तर 2 जागेसाठी 3 टीमा टक्करमध्ये आहेत. तर मित्रांनो, काल न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान हा सामना पावसामुळे रद्द झाला. या सामना पावसामुळे रद्द झाल्याने साऊथ आफ्रिकेची टीम आपोआप सेमीफायनलमध्ये साऊथ आफ्रिकेच्या टीमने प्रवेश केलेला आहे. 2 सेमीफायनलचे स्पॉट फिक्स झालेले आहेत. एक ऑस्ट्रेलिया सेमीफायनलमध्ये पोहोचलेला आहे आणि एक साऊथ आफ्रिका सेमीफायनलमध्ये पोहोचलेला आहे. तर आता 2 जागेसाठी 3 टीमामध्ये टक्कर आहे. इंग्लंड, भारत आणि न्यूझीलंड या 3 टीमामध्ये आता 2 जागेसाठी टक्कर आहे. इंग्लंडचे 80% चान्सेस आहेत, कारण इंग्लंडचे आणखीन 3 सामने शिल्लक आहेत. त्यांना फक्त एक सामना जिंकायचा आहे. एक सामना जिंकला की इंग्लंडची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. आणि चौथ्या जागेसाठी भारत आणि न्यूझीलंड या 2 टीमामध्ये सध्या टक्कर जोरदार सुरू आहे. या दोघांमध्ये एक सामना होणार आहे. तो सामना जर भारताने जिंकला तर भारताची टीम देखील सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल आणि न्यूझीलंडला जर सेमीफायनलमध्ये जायचे असेल तर त्यांना भारताला हरवावे लागेल आणि इंग्लंडला देखील हरवावे लागेल. भारताला त्यांनी हरवले तर इंग्लंडनेही भारताला हरवले तर न्यूझीलंडची टीम देखील सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. परंतु भारताचे आता चान्सेस वाढलेले आहेत. न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान हा सामना पावसामुळे रद्द झाल्याने भारताचे चान्सेस देखील सेमीफायनलमध्ये आता पोहोचण्याचे वाढलेले आहेत. भारताने फक्त न्यूझीलंडला पराभूत केले तर भारताची टीम देखील सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. आणि बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान हे 3 संघ तर सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेले आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.